नमस्कार मित्रांनो, आपण नाही का आज प्रत्येक माणूस काही ना काही आजाराने ग्रस्त आहे आणि याच्यामध्ये जर सुरुवातीला आपण जर बघितलं तर आपले हे डोक्याचे केस हे जर गेलं तर आयुष्यभर माणूस नाही का पस्तावतो. मग याच्यासाठी नाही का पुन्हा नाही का मग पुन्हा त्याचं रोपण करायचं असेल तर हजारो लाखो रुपये खर्च येतात आणि ते बी नाही का शंभर टक्के त्याची शाश्वती नसते किंवा की जेणेकरून ते केस आले तर मग ते राहते नाही, याचे मात्र अं, शाश्वत नसते. त्यासाठी तुम्ही नाही का काय करायला पाहिजे केस जाऊ नये यासाठी नाही का तुम्ही जर कपिंग थेरपी जे ब्लड कपिंग थेरपी आहे ती जर केली तर तुमचं नाही का रक्त एकदम शुद्धीकरण होऊन जातं. यामुळे नाही का तुमच्या केसाचे जे मुळं आहेत ते इतके घट्ट आवळले जातात, त्याच्यावर कसल्याही वातावरणाचा किंवा कसल्याही गोष्टीचा परिणाम होत नाही. याच्यामुळे नाही का तुमचे केस जात नाहीत आणि ते जर नाही गेले तर तुम्ही आयुष्यभर नाही का केसांना केसाबद्दल प्रेम व्यक्त करतात. मग अशासाठी नाही का तुम्ही किंवा मग तुम्ही घरी जर तेल तयार केलं, अं, आपलं जे मका मका तेल आहे तर ते मका तेल म्हणजे असं असतं किंवा ते मक्याचं तेल जर केलं तर मका नाही मकामधलं जे पाणी आहे आणि तीळ तेल ह्यांचं सम प्रमाणात जर घेतलं आणि ते जर क- धीम्या आचवर किंवा मग कमी जाळावर जर ते गरम करीत राहिलं आणि ते तेलाच्या प्रमाणातच झालं आणि जर तुम्ही डोक्याला जर लाईत राहिलात तर अशामुळे नाही का तुमचे केस जात नाहीत. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे नाही का कपिंग थेरपी आहे. तुम्ही नाही का कोणत्या ना कोणत्या जिथं कुठं असन कपिंग थेरपी या सेंटरला भेट देऊन तुम्ही जर अ, शरीरामधली घाण काढून रक्ताचे शुद्धीकरण करून जर घेतलं तर तुमचे केस नाही बरेच आजार आहेत त्याच्यावर नाही का तुम्हाला फरक पडू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.